नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या जाणून घेऊया. तुम्ही जर चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल आणि अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. खरीपसाठी पंचेचाळीस लाख टन खत साठा मंजूर, नॅनो युरियाच्या वीस लाख तर नॅनो डीएपीच्या दहा लाख बॉटल्स मंजूर. कर्जमाफीसाठी उच्चस्तरीय बैठक आठवड्याभरात. कर्जमुक्ती योजनेतील सहा लाख शेतकऱ्यांचा प्रश्न ऐनीवर. पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटींची कर्जमाफी प्रतीक्षेत. तुरीची एकरी अडीच क्विंटलच उत्पादकता, कमी पावसाचा परिणाम, कोरडवाहू भागात अधिक फटका, बाजारामध्ये आवक सुद्धा कमी. सद्यस्थितीमध्ये तुरीचा दरही कमीच असून आठ हजार पाचशे ते नऊ हजार दोनशे व सरासरी आठ हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत दर मिळत आहे. मरेगातील विहिरींच्या वाटपात भ्रष्टाचारांचे सिंचन, शेतकरी संकटात, दोषींविरुद्ध कारवाईची मागणी. उन्हात भासतोय हापूस, मोहराला फटका, फळगड वाढली, उत्पादनावरही परिणाम. जुलै तसेच सप्टेंबरमध्ये भारतात चांगला पाऊस, अपेक्षा हवामान केंद्राचा अंदाज. खानदेशामध्ये गहू आवक वाढली, प्रति क्विंटलला दर दोन हजार तीनशे ते तीन हजार पन्नास रुपये. महावितरणकडून वीज तोडणी सुरू, नगर जिल्ह्यात शेतकरी त्रस्त, रुमने मोर्चा काढण्याचा इशारा. सोलापुरामध्ये दुष्काळी मदतीसाठी शेतकऱ्यांच्या वाट्याला प्रतीक्षा, प्रशासन हेलना, शेतकऱ्यातून नाराजी व्यक्त. अकोल्यामध्ये हरभरा दर सरासरी पाच हजार पाचशे रुपये. टाकळी येथे ई पीक नोंदणीचा सर्व्हर ठप्प, मार्च अखेरमुळे बँकेत शेतकऱ्यांची गर्दी, कर्ज वाटप रखडले. कांद्याचे बाजारभाव दोनशे ते दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पीएम किसानचा अनुभव, जिल्हा प्रशासनाने झटकले हात, शेतकरी हवालदिल. पंतप्रधानाचा आला थेट संदेश, पण बळीराजाचे खाते मात्र रिकामेच.